हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच असायला हवं, कारण तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तर मन कसं छान प्रसन्न राहतं, पॉझिटिव्ह राहतं आणि सगळ्या गोष्टी कशा पॉझिटिव्ह वेने होतात आणि निगेटिव्ह गोष्टी आपल्यापासून चार हात लांबच राहतात. तर हो, आजचा व्हिडिओसुद्धा आपला वेट लॉसवरतीच होणार आहे. उन्हाळ्यामध्ये या डाएट प्लॅनपासून तुम्हाला उन्हाळ्यामध्ये इतका छान रिझल्ट मिळेल की तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकणार नाही. तर बऱ्याचदा काय होतं, थंडीमध्ये जशी आपल्याला जास्त भूक लागते ना, तसं उन्हाळ्यामध्ये आपल्याला भूक कमी लागते. म्हणून भूक कमी लागते, आपण कमी जेवतो म्हणून आपलं वजन कमी होणार आहे असा याचा अर्थ अजिबात होत नाही. त्यासाठी आपल्याला प्रॉपर डाएट प्लॅन फॉलो करावाच लागतो. तर आज मी तुम्हाला असा एक डाएट प्लान शेअर करणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये चांगलाच फरक दिसू लागेल आणि उन्हाळा संपायच्या आतच तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये, तुमच्या वजनामध्ये एक चांगला एक्स्ट्रीम लेवलचा बदल नक्कीच घडून आलेला दिसेल. तर आजच्या डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला सगळ्या पोषण गोष्टी मिळणार आहेत शरीराला तुमच्या, त्याचबरोबर तुम्हाला वजनसुद्धा तुमचं फास्ट कमी झालेलं दिसेल. तर तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्याआधी तुम्हाला मी माझे काही फोटोसुद्धा शेअर करणार आहे. आता अजूनसुद्धा मी वर्किंग आहे, अजून मला दहा किलोपर्यंत वजन कमी करायचं आहे, तर ते मी कसं करणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे काही येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी स्वतःवरती ट्राय करेन आणि तुम्हाला रिझल्टसुद्धा नक्कीच दिसतील, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच. पण तोपर्यंत आत्तापर्यंत मी काय काय फॉलो केलं आहे तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर अर्थातच उन्हाळ्यामध्ये तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आपल्याला गरमी खूप होत असते. आता थंडीमध्ये कसं गरमी जास्त नसते, थंडी असते, त्यामुळे आपण वर्कआउट करतो, घाम गाळतो, तर थंडीमुळे आपल्याला इतका त्याच्यामध्ये काही हे वाटत नाही, म्हणजे शंका वाटत नाही व्यायाम करायला. पण उन्हाळ्यामध्ये ऑलरेडीच इतकी गरमी असते आणि त्यातून पुन्हा आपला व्यायाम करून पुन्हा घाम गाळून चिपचिप बऱ्याच लोकांना आवडत नाही आणि बऱ्याच लोकांना व्यायाम करायचा सुद्धा कंटाळा असतो. तर मग हा डाएट प्लॅन त्यांच्यासाठीच आहे ज्यांना व्यायाम वगैरे करायचा नाही आहे पण वजन मात्र लवकरात लवकर कमी करायचं आहे. तर तुम्हाला उन्हाळा संपायच्या आत चांगला बदल दिसून येणार आहे, पण तुम्हाला वजन आठवड्याला करत राहायचं आहे जेणेकरून तुम्हाला तुमचं पटापट कमी होणारं वजन जाणवेल आणि तुम्हाला तुमच्या वजनात घडून येणारा बदलसुद्धा लवकरच कळून येईल. तर आता हे माझे काही फोटो आहेत. आता पहिल्यांदा माझं इतकं वजन होतं एटी फोरपर्यंत डिलिव्हरी, जसं मी तुम्हाला आता बऱ्याच व्हिडिओमध्ये ही स्टोरी माझी सांगून झाली आहे. तर काही जणांना वाटतं की वजन हिचं कमी होतं आहे की नाही, पण हळूहळू होतं आहे. आत्ता तर माझी दोन अडीच वर्षाचीच मुलगी आहे, तर खूप काही मोठी मुलगी नाही आहे आणि दोन वर्षापर्यंत तर ब्रेस्ट फिडिंगच सुरू होतं, त्यामुळे मग आता अजून प्रोसेस माझी वेट लॉसची चालूच आहे. मला फिफ्टी फाईव्हपर्यंत माझं वेट करायचं आहे. आत्ता माझं वेट आहे सिक्स्टीच्या पुढे आहे थोडंसं. तर मागचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला माहीत असेल मी काय काय माझ्या वेट लॉससाठी चालू आहे आत्ता.
तर चला मग आता सगळ्यात पहिल्यांदा, जरी गरमी असल्यामुळे जरी गरम गोष्टी खाऊ वाटत नसल्या तरीसुद्धा तुम्हाला रोज मॉर्निंग ड्रिंक घ्यायचंच आहे गरम, ठीक आहे. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्ही साधं सिंपल, म्हणजे मी तरी फक्त गरम पाणी घेत होते थंडीपासून, पण मी आता माझा डाएट प्लॅन कंटिन्यू सुरूच आहे, तर मी शक्यतो फक्त गरम पाणीच पित होते. पण गरम पाण्यासोबत तुम्ही त्याच्यामध्ये अर्धा लिंबू जर पिळून घेतला तर ते तुमच्या बॉडीला डिटॉक्स ड्रिंक एकदम परफेक्ट राहील. कारण गरम पाण्यामध्ये लिंबू पिळून ते जर डिटॉक्स ड्रिंक तुम्ही रोज घेतलं ना तर तुमच्या बॉडीमधलं जे टॉक्झिन्स असतात ते सगळे बाहेर जायला मदत होते आणि सकाळी सकाळीच ही प्रोसेस लवकर होते, ठीक आहे. तर रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ डिटॉक्स ड्रिंक हे घ्यायचंच आहे उन्हाळ्यामध्ये, जेणेकरून बॉडीतली सगळी घाण निघून जाईल आणि फॅट बर्नची प्रोसेस जी आहे ना ती चांगली होईल, ठीक आहे. तर यानंतर ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये मी काय घेते, तर ब्रेकफास्टमध्ये मी घरामध्ये जे बनतं तेच घेते. जसं की आपल्याला मैदा, चहा, चपाती किंवा आपल्याला बऱ्याच शिरा वगैरे अशा गोष्टी खायच्या नाही आहेत. साखर आपल्याला पूर्णपणे अवॉइड करायची आहे. चहा मी पूर्णपणे बंद केला आहे. मी अशी पर्सन आहे ना, पर्सनली टी लवर आहे, म्हणजे मला चहा प्रचंड आवडतो आणि घरातल्या चहापेक्षा तर बाहेर ठेल्यावरती जो चहा बनतो ना तो मला प्रचंड आवडतो. पण तरीसुद्धा मी चहावरती खूप कंट्रोल केला आहे. म्हणजे स्टार्टिंगचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे, बरेच व्हिडिओ आहेत इथे तुम्हाला दिसतील, तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की चहा मी एक टाईमचा आधी बंद केला, नंतर हळूहळू करत करत आठवड्यातून एकदा दोनदा घेत होते, नंतर नंतर आता मी पूर्ण चहा बंद केला आहे. म्हणजे अशा पद्धतीने चहा तुम्ही बंद करू शकता. तसं तर उन्हाळ्यामध्ये चहाची काही फार कमतरता जाणवत नाही. थंडी आणि पावसाळ्यामध्ये थंडी लागली आणि पाऊस छान बाहेर पडत असला की चहा आणि पकोडे खाऊया असं इच्छा होते. पण उन्हाळ्यापासून जर तुम्ही चहा बंद करायची सुरुवात केली ना तर चहा तुमचा हंड्रेड पर्सेंट बंद होऊन जाईल. आणि ॲटलिस्ट फक्त उन्हाळ्यापुरती तरी तुम्ही चहा पिऊ नका आणि चहा सुटू शकतो उन्हाळ्यामध्ये, कारण ऑलरेडी गरमी असते तर आपल्याला काहीतरी थंड पिण्याचीच इच्छा असते, गरम पिण्याची इच्छा काही होत नाही. त्यामुळे चहा तुम्ही नक्कीच सोडू शकाल, फक्त उन्हाळ्यापुरती तरी कमीत कमी सोडा, ठीक आहे. तर चहा मी पूर्ण बंद केलेला आहे, साखर मी अजिबात घेत नाही. आणि त्यानंतर मग ब्रेकफास्टमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही सिंपल पोहे घेऊ शकता, एक छोटा बाऊल. हां, माझी भूक काही फार नाही आहे. आता माझं आडव्या हाडाचं बॉडी असल्यामुळे माझी तब्येत थोडीशी जास्त दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, पण तसं नाही आहे. माझी तब्येत मी बरीच कमी केलेली आहे आणि आडव्या हाडाच्या माणसांचा हाच प्रॉब्लेम असतो की वेट जास्त दिसून येतं, जे हाईट वगैरेवरती पण डिपेंड असतं. तुमची हाईट थोडीशी कमी असेल तर तुमची बॉडी वाईट दिसते असं पण असतं. तर बऱ्याच गोष्टी आहेत त्या जनरल नॉलेजच्या, आपण नंतर कधीतरी बोलूया. तर तसं नाही आहे, मी भरपूर माझं वेट लॉस केलेलं आहे आणि खूप छान मेंटेन केलं आहे माझ्या बॉडीला.
तर आता मी तुम्हाला सांगते की ब्रेकफास्टमध्ये तुम्ही पोहा घेऊ शकता, उपमा घेऊ शकता जे मी घेते, डोसा, इडली घेऊ शकता, उत्तप्पासुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर हे सगळे ऑप्शन डेली बनणारे आहेत म्हणून हे ऑप्शन सांगितलेत. बाकी तुमच्या घरी खूप काही स्पेशल गोष्टी बनत असतील, फ्राईड वगैरे खायचं नाही आहे, तळलेले मेदूवडे किंवा मूगवडे वगैरे असलं काही खायचं नाही, तळलेलं नाही, विदाऊट फ्राईड जे काही असेल ते तुम्ही खाऊ शकता. कमी ऑइलमध्ये, कमीत कमी तेलात बनलेला कोणताही ब्रेकफास्ट तुम्ही घरात घेऊ शकता. ठीक आहे, तर ब्रेकफास्टमध्ये मी सुद्धा याच गोष्टी प्रेफर केल्या होत्या. तर ब्रेकफास्ट झाल्यानंतर मिड मॉर्निंगमध्ये मी काहीच घेत नाही, कारण ना मला भूक लागते ना मला एवढा वेळ असतो खायला. मिड मॉर्निंगला जर तुम्ही काही खाल्लं तर तुमची इन्सुलिन लेवल जी असते बॉडीमधली ती वाढते आणि वेट लॉस होत नाही, उलट तुमचं वेट गेन होतं. त्यामुळे शक्यतो तुम्हाला दिवसातले तीनच टाईम खायचे जर या उन्हाळ्यात तुम्हाला बेस्ट रिझल्ट हवा असेल तर. तर मी सुद्धा आता हेच फॉलो करते. मी मिड मॉर्निंगला काहीही खात नाही, डायरेक्ट लंच करते दीड ते दोनच्या दरम्यान. ठीक आहे, तर तुम्हाला सुद्धा मिड मॉर्निंगला काही खायचं नाही आहे, डायरेक्ट लंच करायचा आहे. मग लंचच्या टाईमला तुम्ही काय खाऊ शकता, पण हां उन्हाळा चालू आहे तर मी ताक भरपूर पिते. ताक माझ्या घरात सतत अवेलेबल असतं, ताक मी भरपूर पित असते. तुम्ही नारळ पाणी वगैरे सुद्धा घेऊ शकता, मध्ये आधी तुम्हाला कधीही वाटलं की थोडीशी भूक लागते तर ताक बेस्ट आहे. लो कॅलरीज म्हणजे कॅलरी नसल्यासारखंच आहे ताक, नारळ पाणी. या तुमच्या बॉडीसाठी खूप हायड्रेटिंग गोष्टी आहेत आणि स्किनसाठी सुद्धा उन्हाळ्यामध्ये खूप बेस्ट आहेत. बॉडी हायड्रेट राहिली ना उन्हाळ्यात, छान राहिली ना थंड, तर तुम्हाला अजिबात हीटचा प्रॉब्लेम होणार नाही, पिंपल्सचा प्रॉब्लेम होणार नाही. हॉर्मोन्स जे आहेत ते तुमचे छान मेंटेन राहतील, जागच्या जागी राहतील. नाही तर हॉर्मोनल इम्बॅलन्स तर सुरूच असतो उन्हाळ्यामध्ये, हीट वगैरे भरपूर होते. तर या गोष्टी रोखण्यासाठी तुम्ही या दोन गोष्टी घेऊ शकता. तर मग लंचमध्ये सांगते. तर लंचमध्ये मी शक्यतो तुम्ही चपाती वगैरे खाणं टाळा, पण जर तुम्ही टाळूच शकत नसाल तर मग तुम्ही फुलका खाऊ शकता. ठीक आहे, फुलका खायचा एकदम मीडियम साईजचा छोटासा फुलका, जास्त मोठा नाही, दोन चपात्या नाही. पहिले मी दीड दोन चपाती खायची, पण आता मी एक एवढ्या मीडियम साईजच्या फुलक्याच्या वरती एकही घास खात नाही. तर दुपारच्या टाईमला तुम्हाला तेच करायचं आहे. जर फास्ट वेट लॉस करायचा असेल तर कॅलरीज खूप कमी करायच्या तुमच्या पहिल्यापेक्षा. पहिलं तुम्ही जेवढं खायचं त्याच्यापेक्षा तुम्हाला आता खूप कमी खायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ते वेट लॉसमध्ये हेल्प करणार आहे. तर फुलक्यासोबत घरात बनणारी कोणतीसुद्धा भाजी तुम्ही खाऊ शकता. आणि भात अजिबात खायचा नाही आहे, पांढरा भात तर बिलकुल नाही खायचा, बंद करून टाकायचा संपूर्ण. ब्राऊन राईस तुम्ही आणू शकत असाल तर तुम्ही विकत घेऊ शकता. मी काही ब्राऊन राईस वगैरे आणत नाही, कारण घरात कोणी खात नाही, आम्ही दोघेच आणि मग कोण खाणार, त्यामुळे मग मी शक्यतो चपाती, फुलका वगैरे खाते आणि भाकरी वगैरे तुम्ही बेस्ट आहे, भाकरीचा बेस्ट ऑप्शन आहे. आता मी एकच टाईम खाते, त्यामुळे मग एक टाईम मी फुलका खाते. संध्याकाळचं तर रुटीन तुम्हाला मी सांगतेच, पण एकच टाईम खाणार असाल तर एक टाईम फक्त फुलका खावा आणि त्याच्यासोबत घरात कोणतीही बनणारी भाजी खावा, पालेभाज्या खावा. पोटाला जेवढं तुम्ही चांगलं आयुर्वेदिक हेल्दी गोष्टी देताल ना, नॅचरल गोष्टी, हेल्दी हेल्दी जेवढं हेल्दी खाल तेवढी बॉडीसुद्धा छान मस्त हेल्दी राहते, स्किनसुद्धा चांगली उजळते बरं का या सगळ्या गोष्टींमुळे. तर मग वेट लॉससोबत स्किनलासुद्धा बेस्ट रिझल्ट मिळतो. तर हे सगळं झालं. लंचमध्ये एवढंच खाते मी, त्याच्यासोबत सॅलड खाते, काकडी गाजर माझ्या घरात अवेलेबल असतं ते मी खात असते. तर काकडी गाजरमध्ये फायबर असतात, त्यामुळे फायबर्स तुमच्या बॉडीला गरजेचे असतात. आता फायबर्समुळे तुमची बॉडीसुद्धा छान डिटॉक्स होते. शिवाय काकडी गाजर या गोष्टी स्किनसाठी सुद्धा चांगल्या असतात. तर भाजी चपातीसोबत सॅलड एवढंच खाते मी, बाकी काही नाही. चपाती म्हणजे फुलका, विदाऊट ऑइल, ऑइल बिलकुल चपातीला नसलं पाहिजे. तर हे माझं लंचमध्ये असतं. आणि वाटलंच कधी तर थोडीशी एखादी वाटी दही खाऊ शकता तुम्ही. हे तुमचं परफेक्ट असं जेवण आहे दुपारचं. तर दुपारचं जेवणामध्ये हेच घ्यायचं आहे तुम्हाला, सिम्पल असं. चपातीच्या ऐवजी तुम्ही भाकरी घेऊ शकता, एवढाच फरक आहे. ठीक आहे. भाकऱ्यामध्ये ब-, तुम्ही कोणतीही भाकरी घ्या, ज्वारी, बाजरी, तांदूळ कोणतीसुद्धा घेऊ शकता, जी तुमच्याकडे बनते तुमच्या भागामध्ये ती. हं? तर मग झालं, दुपारच्या जेवणानंतर पुन्हा मी काहीही खात नाही. अं, काही वगैरे फ्रूट्स वगैरे घरात अवेलेबल असतील तर कलिंगडचा कधी ज्यूस किंवा कलिंगड वगैरे अशा गोष्टी मी खात असते. हं? बाकी मग इव्हनिंगला काही नाही घ्यायचं. इव्हनिंगला मी रोज घेते ग्रीन टी. तर तुम्हालासुद्धा रोज ग्रीन टी घ्यायची आहे, जेणेकरून तुमची बेली फॅट कमी होते. मग इव्हनिंगच्या टाईमला तुम्हाला फक्त ग्रीन टी घ्यायची आहे, बाकी काहीही घ्यायचं नाही आहे. कारण आता उन्हाळ्याला राहिले दोन महिने, अं, तर तेवढ्या एक एक दीड महिन्यामध्ये, दीड दोन महिने राहिलेले आहेत, तर तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला एक्स्ट्रीम वेट लॉस करायचा असेल तर हा डाएट प्लॅन तुम्हाला फॉलो करावा लागेल विदाऊट चुकता. म्हणजे तुम्हाला अजिबात चुकायचं नाही आहे. मध्ये आधी काहीही, कितीही भूक लागू दे, काही होऊ दे, तुम्हाला बिस्किट, कुरकुरे, चिप्स, माझं पर्सनली या गोष्टी इतक्या फेवरेट आहेत ना, या गोष्टी मी सोडल्यात चक्क. मी घरात एक पाच रुपयाचा पुडासुद्धा आणत नाही या गोष्टींचा. इतकं म्हणजे तुम्हाला वेट लॉससाठी थोडंसं मोटिवेट व्हावं लागतं, पॉझिटिव्ह राहावं लागतं, तेव्हा गोष्टी कुठेतरी मॅनेज होतात आणि गोष्टी हळूहळू वर्क करायला लागतात. ठीक आहे. तर या गोष्टी अजिबात खायच्या नाही आहेत, कितीही भूक लागू, समोर दिसलं तरी खायचं नाही, एवढा तुमचा तुमच्या मनावरती कंट्रोल पाहिजे. आणि स्वतःसाठी या गोष्टी आपल्याला स्वतःसाठी करायच्यात, अं, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी आपल्याला बारीक व्हायचं नाही आहे. स्वतःला एक आत्मविश्वास मिळतो म्हणतो ना आपण, स्वतः जर आपण मेंटेन असेल, बॉडी छान आपली मेंटेन असेल ना, तर आपल्याला खूप मोटिवेट वाटतं आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं, आतून पण बाहेरून पण, आणि खूप छान वाटतं. तर चला मग ते त्यानंतर इव्हनिंगचं झालं. इव्हनिंगला आपलं ग्रीन टी घ्यायची, नंतर काहीही खायचं नाही आहे. मग डायरेक्ट तुम्हाला आठ साडेआठपर्यंत माझा मोस्टली मला आठ साडेआठ नऊ आठ ते नऊच्या दरम्यान माझा डिनर असतो, रात्रीचं जेवण असतं. कारण घरातलं उरकता उरकता बाळाला खायला वगैरे घालून त्यानंतर मग एवढे वाजतातच, साडेआठ नऊ वाजतात. मग ती माझी लास्ट मील असते दिवसाची. तर मी रात्रीच्या जेवणामध्ये सध्या काय घेते तर सूप घेते. सूप घ्यायचं आहे तुम्हाला. सूपमध्ये तुम्ही दुधी भोपळ्याचं सूप घेऊ शकता, टोमॅटो सूप घेऊ शकता किंवा सगळ्यात बेस्ट आणि लो कॅलरीजवालं रागीचं सूप. ह्या तिन्हीच्या रेसिपी मी शेअर करेनच तुम्हाला लवकरच. तर हे तिन्हीमधलं तुम्ही कोणतंही एक सूप घेऊ शकता जे खूप लो कॅलरीज असतं आणि तुम्हाला त्याच्यामधून जे न्यूट्रिएंट्स असतात, प्रोटीन्स म्हणा किंवा जे त्याचे हेल्दी बेनिफिट्स आहेत ते भरपूर मिळतात. त्यामुळे सूपचा एक बाउल तुम्ही खाल्ला ना तुमचं पोटसुद्धा भरतं आणि महत्त्वाचं म्हणजे वजन अजिबात वाढत नाही. आणि गरम गरम सूप पिल्यामुळे रात्रीच्या टाईमला तुमचं जे मेटाबॉलिझम असतं ते चांगलं होतं आणि बॉडीची जी बेली फॅट असते, बेलीच्या साईडची फॅट, ती गरम गरम खाल्ल्यामुळे कमी कमी होत जाते, म्हणजे हळूहळू ती पूर्ण बर्न होत जाते. फॅट बर्न आपण म्हणू शकतो त्याला. तर फॅट बर्न व्हायला रात्री सूप घेतलं तर चांगली हेल्प होईल. तुमची पोटाची चरबी, पोटाच्या साईडची चरबी एकदम हळूहळू कमी होऊन जाईल. तर हे माझं दिवसभराचं लंच, डिनर आणि ब्रेकफास्टचं रुटीन होतं. त्यानंतर मग रात्रीच्या वेळेस रात्रीच्या वेळेस झोपताना एक ग्लास एकतर दूध घ्यायचे तुम्हाला, लो फॅट दूध घ्या, त्याच्यामध्ये हळद टाकून घेते मी कधी कधी, किंवा मग सरळ सरळ एक ग्लास गरम पाण्याचा तो तुम्हाला घ्यायचा आहे. ठीक आहे. तर रात्री झोपायच्या आधी या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही रेग्युलर वेळच्या वेळी फॉलो केल्या ना तर तुम्हाला इतका सुंदर रिझल्ट मिळेल. आणि मी आता टेन के जी कमी करायच्या मार्गावरती आहे, तर तुम्हीसुद्धा तुमचं दहा पंधरा किलो नक्कीच कमी करू शकता. तर माझे मागचे तुम्हाला मी फोटो दाखवलेच, मी आत्तापर्यंत भरपूर वेट कमी केले, पंधरा वीस किलो कमी केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच कमी करू शकता या सगळ्या गोष्टी फॉलो करून. तर पहिले जे आहे ना मी एक्सरसाइज वगैरे करत नव्हते, न एक्सरसाइज करताच हा diet flaw diet plan follow करून तुम्ही एवढं वेट लॉस करू शकता पंधरा वीस किलोपर्यंत. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडाफार योगा प्राणायाम वगैरे केलं तर बॉडीला छान स्ट्रेच मिळतो, बॉडी तुमची चांगली स्ट्रेच होते आणि त्याच्यामुळे काय होतं, जे शरीराची गुडघेदुखी, पायदुखी, अंगदुखी वगैरे असतं ना ते होत नाही आणि बॉडी तुमची छान हेल्दी राहते, ॲक्टिव्ह राहते महत्त्वाचं म्हणजे, आणि दिवसभर खूप जास्त एनर्जेटिक फील करते. जर तुम्ही मॉर्निंगला फक्त वॉक जरी करू शकत असाल तर एकदम बेस्ट आहे. तर मी रोज मॉर्निंगला दीड तास वॉक करते.
ज्याच्यामुळे तुमचे बोन्स जे आहेत ना ते सतत हालत राहतात आणि बोन्स ॲक्टिव्ह राहतात, एनर्जे एनर्जेटिक वाटतं दिवसभर. आणि फ्रेश एअरमध्ये जर तुम्ही व्यायाम वगैरे केला किंवा फ्रेश एअरमध्ये तुम्ही वॉक वगैरे केलं ना तर दिवसभर जो फ्रेशनेस येतो ना, डोळ्यावर तुम्ही किती पण लवकर उठा, तर मला रात्री माझ्या मुलीमुळे दीड दोन वाजता झोपायला, तरीसुद्धा मी सकाळी सहा वाजता उठलेली असते आणि साडेसहा वाजता मी वॉकला जाते. आठ वाजेपर्यंत तर मी वॉक करून रिटर्न येते. मग आल्यानंतर आपलं घरातलं बाकीचं रुटीन. तर इतकं फ्रेश वाटतं ना, इतकं म्हणजे कमी झोप, चार पाच तासाची सुद्धा झोप माझी होत नसेल तरीसुद्धा डोळ्यावर अजिबात झापड येत नाही किंवा असं झोप आल्यासारखं, पेंगळल्यासारखं आपण म्हणतो ना, तसं अजिबात होत नाही. तर खूप छान रिझल्ट मिळतो आणि खूप मस्त असं रुटीन आहे. हे रुटीन तुम्ही फॉलो करून बघा. तुम्ही जर हाऊसवाईफ असाल ना तर तुमच्यासाठी पण हे बेस्ट रुटीन आहे आणि तुम्ही ऑफिस गोईंग गर्ल असाल, वुमन असाल तरी तुमच्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट असं हे रुटीन आहे. कोणीही फॉलो करू शकेल असं छान डाएट प्लानसुद्धा आहे. आणि हे सगळं रुटीन जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला ऑफिसला जरी जात असाल तरी खूप फ्रेश वाटेल आणि हाऊसवाईफ जरी असाल तरी घरातली सगळी कामं करायला आणि घरातल्यांसोबत तुम्ही इतकं छान फ्रेश राहाल ना तर तुम्हालाच तुमचा अभिमान वाटून जाईल. इतकं सुंदर रुटीन आहे हे. तर नक्कीच तुम्ही फॉलो करून बघा आणि आजपासूनच स्टार्ट करा. मला कमेंट करून सांगा की कोण कोण रेडी आहे हे रुटीन फॉलो करण्यासाठी आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी, वेट लॉस करण्यासाठी, मोटिवेट होण्यासाठी. तर मला नक्की कमेंट करून कळवा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमचे कोणी फ्रेंड्स असतील, फॅमिली मेंबर्स असतील, मित्र मैत्रिणी असतील, कोणीही असेल घरातलं ज्यांना वजन कमी करायचं आहे आणि आयुष्यात कोणतेही त्यांच्या प्रॉब्लेम्स असतील, त्यांना पॉझिटिव्हिटी हवी असेल तर नक्कीच हे व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा. त्यांनासुद्धा चांगलं मोटिवेशन मिळेल याच्यातून आणि नक्कीच त्यांचेसुद्धा काही प्रॉब्लेम्स असतील तर ते दूर होतील. तर चला, तुम्हालासुद्धा तुमचं वेट लॉस अचीव व्हावं अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करूयात आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. चला मग, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा. बाय.